भर पावसात भाजपा आदिवासी आघाडीचे निषेध आंदोलन. आमदार शरद सोनवणे यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करा. भाजपा राळेगाव तालुका आदिवासी आघाडीचे उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन. पुणे जिल्ह्यातील जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांच्यावर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989 अंतर्गत गुन्हे दाखल करून त्यांचे विधिमंडळ सदस्यत्व रद्द करण्यात यावे, अशी मागणी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आदिवासी आघाडी अध्यक्ष तथा भाजपाचे राज्य परिषद सदस्य सुधाकर गेडाम यांच्या नेतृत्वात आदिवासी समाज बांधवांनी केली आहे. या संदर्भात आज मंगळवार दिनांक 29 जुलै रोजी 2 वाजता उपविभागीय अधिकारी राळेगाव व ठाणेदार शीतल मालटे राळेगाव यांना निवेदन देण्यात आले आहे. पुणे जिल्ह्यामधील जुन्नर तालुका पंचायत समिती सभागृहात शासकीय कामाचा आढावा घेण्यासाठी दिनांक 25 जुलै रोजी आमदार शरद सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली सर्व विभाग प्रमुख, पदाधिकारी, कार्यकर्ते यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत आमदार शरद सोनवणे आढावा घेत असताना कोणतेही कारण नसताना त्यांनी आदिवासी विकास मंत्री प्राचार्य डॉक्टर अशोकराव उईके यांना मूर्ख, चोर साला असे अश्लील शब्द वापरून जाहीररित्या अपमानित केले आहे. हा आदिवासी मंत्र्याचा अपमान नसून सर्व आदिवासी समाजाचा अपमान आहे. त्यामुळे या वक्तव्याचा सर्व आदिवासी समाज बांधवांनी शहरातील बिरसा मुंडा चौकात एकत्र येत निषेध व्यक्त केला व आमदार शरद सोनवणे यांच्यावर अनुसूचित जाती जमाती अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा आदिवासी समाजाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल व काही अप्रिय घटना घडल्यास यांची सर्वस्वी जबाबदारी शासनाची राहील, असा इशारासुद्धा आदिवासी समाज संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. यावेळी निवेदन देताना आदिवासी आघाडी अध्यक्ष तथा भाजपाचे राज्य परिषद सदस्य सुधाकरराव गेडाम, आदिवासी नेते संदीप पेंदोर, दिलीप कन्नाके, आकाश कुळसंगे, मधुकर गेडाम, वाल्मिक मेश्राम, रामदास कुळसंगे, गजानन आडे, प्रमोद पेंदोर, अनिल राजूरकर, डॉक्टर कुणाल भोयर, अभिजित कदम, बबन भोंगारे, गणेश देशमुख, गजानन लडी, शुभम मुखे, सागर वर्मा, अरुण देहारे, रुपेश बोरकुटे, सौ छाया पिंपरे, विद्या मेश्राम, शिला सलाम, वनिता गेडाम, सीमा येडसकर यासह आदिवासी समाज बांधव व भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नीम का पत्ता कड़वा है। अशोक भाऊ तुम आगे बढ़ो, अशोक भाऊ तुम आगे बढ़ो। महामानव क्रांती सूर्य बिरसा मुंडांचा, महामानव क्रांती सूर्य बिरसा मुंडांचा, विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा। जय भवानी,
जय शिवाजी।
भगवान बिरसा मुंडा की जय! भगवान बिरसा मुंडा की जय!
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.